नमस्कार, आपलं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मोठ्याचा मनवा आहे बघा, संसार संसार केला तर सुईहून बारीक. लक्षात आले मी काय म्हणालेला? संसार केला तर सुईहून बारीक नाहीतर मुसळावून दबर. काय असेल हो याचा अर्थ? आपले वाडवडलं म्हणत होते, संसार केला तर सुईहून बारीक नाही तर मुसळावून दबर. तर याचा अर्थच असा होतो, काय होतो अर्थ माहित आहे की बायांनो, संसार बारीक केला पाहिजे, संसार हिताचा केला पाहिजे. उधळलं तर काहीच पुरणार नाही, काहीच. तुम्हाला सांगते, म्हणतात बघा, जर लावून खा नाही तर होळाचं पाणी सुद्धा पुरणार नाही, असं म्हणवा आहे. त्यामुळं काय करायचंय माहित आहे का? संसार करायचा आहे, शान शोक करायचे, पोटाला पोटभर खायचंय, पण लिमिटमध्ये. तुम्ही जर संसार बारीक केला तर तुमचं सगळं सुरळीत चालणार आहे, आणि जर बारीक नाही केला तर काहीच खरं नाही, काहीच. मग काय करायचंय माहित आहे? बारीक कोण संसार करतं हो? ती घरातली बाई बारीक संसार करते. ती बिचारी इतकी बारीक करते, इतकी बारीक करते, अर्धा कांदा कापते उद्याच्याला ठेवते, अर्ध टमाटर कापते उद्याच्याला ठेवते. पुढे जाणार आहो का आपण? नाही. एकट्या बाईनं बारीक संसार केल्यावर पुढं जाणार नाही. त्याच्यासाठी दोघांना बारीक संसार करावा लागणार आहे ना बाई माऊल्यांनो. नवरा बायकोनी दोघांनीही संसार बारीक करायचा आहे आणि संसार पुढे न्यायचा आहे. एकानं हित केलं आणि एकानं जर उधळलं तर पळसाला तीनच पानं, पळसाला चौथं पान येतं का हो? नाही. पळसाला कुठे बघा तीनच पानं असतात. तसा हा संसार आहे. या संसाराला काय करायचंय माहित आहे का? बारकाईनं करायचं आहे. बारकाईनं म्हणजे संसार करायचा बारकाईनं म्हणजे खाणं पिणं आयुष्य आराम सोडायचा आहे का हो? नाही, सगळंच करायचंय, पण नियोजन करून करायचं आहे, बचत करून करायचं आहे. बघायचं आहे की आपण काय केल्यानं काय होणार आहे, काय केल्यानं काय होणार नाही, आणि सगळ्याचा गोष्टीचा विचार करून हा संसार आपल्याला नियोजनबद्ध करायचा आहे. करणार ना नियोजनबद्ध? नियोजनबद्धच करायचं आहे. सांडोंबड करायची नाही, नासधूस करायचं नाही, फेकफाक करायचं नाही, लागल एवढा स्वयंपाक करायचा, लागल पोटाला एवढंच ताटात घ्यायचं, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. आज एक दिवस जर अन्न नाही मिळालं तर आपण जिवंत राहू शकतो का हो?
पल पल मरतो आपण. आपली भूक आपल्याला थांबून देत नाही, आपलं पोट आपल्याला जगू देत नाही. त्यामुळं काय करायचंय माहीत आहे? भाकरी वाया घालायच्या नाहीता, स्वयंपाक जपून करायचा. आणि पुरुष मंडळीनं पण जास्त शोक करायचे नाही कामाच्या वरचे, कामापुरते शोक करा. तुम्ही लेकराचा बायकोचा हट्ट पुरवा, तुम्ही लेकरा बायकोला फिरायला न्या, लेकरा बायकोला सगळं कपडा लत्ता ऐशोआरामात ठेवा, पण विचार करून, विचारपूर्वक आणि दोघांच्या मताने काही जरी घ्यायचं झालं, काही जरी खरेदी करायची झाली, काही जरी विकायचं झालं तर तुमच्या पती पत्नीचं मत एक राहू द्या. एक एक जण इकडं वळलं आणि एक जण इकडं वळलं तर संसार होणार आहे का हो? अजिबात नाही. जर कुठलं शेत घ्यायचं झालं, कुठलं घर घ्यायचं झालं, कुठलं प्लॉट घ्यायचं झालं तर तुमचं दोघांचं मत एक असलं पाहिजे. जर कुठलं विकायचं झालं तर तुमचं दोघांचं मत एक असलं पाहिजे. म्हणजे तुमच्या दोघांचं जर मत एक असेल तर तुम्ही वाटल ते करू शकता, वाटल ते. पहिलेच म्हणतात बघा, संग नको म्हणजे सलगऱ्याला येतो म्हणलंय, तसं होतंय. त्यामुळं काय करायचंय माहिती आहे का? एकोप्यानं राहायचं आहे, एकोप्यानं एका मतानं आपण व्यवहार करायचा आहे. बारकाईनं तर करायचाच आहे संसार, पण एका मतानं करायचा आहे. एका मतानं जर तुम्ही संसार केलात तुम्हाला कुठंच कमी पडणार नाही. आणि संसार एका मतानं एकोप्यानं केला त्या संसारात खरंच कधी कमी पडले का हो? बघलात का तुम्ही? ज्या जागी नवरा बायको एकमतानं राहून चिकाटीनं संसार करतात त्या संसारात कधीच कुठल्याच गोष्टीची कमी नसते. आणि सगळेच पुरुष खर्च करतात का हो? नाही. सगळ्याच महिला नासधूस करतात का? नाही. मला सगळ्याच महिलांना सगळ्या पुरुषाला म्हणायचं नाही, पण ज्या माझ्या महिला भगिनी करत असतील, ज्या माझ्या महिला भगिनीला किंमत नसेल, कारण ती एक रोटी कमवण्यासाठी आपला नवरा उन्हात तानात कष्ट करतो ग बायांनो, कष्ट करतो. ते असंच आलेलं नाही, फुकटाचं नाही, आरामाचं नाही, तर त्या भाकरीला कष्ट लागलेले आहेत. त्या भाकरीसाठी वन वन रानामध्ये आपला नवरा कष्ट करून ती भाकरी आपल्या घ आपल्या पोटामध्ये टाकते, आपल्या लेकराला खाऊ पिऊ घालते बायकोला. तर त्या भाकरीची कदर करा, त्या आपल्या नवऱ्याच्या कष्टाची कदर करून संसार सुईपेक्षा बारीक करा ग बायांनो, बारीक करा. करसाल ना मग संसार सुईपेक्षा बारीक. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल ना तर या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. असेच आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.